नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या आषाढी एकादशी आहे आणि या आषाढी एकादशीपासून गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला स्वामींची विशेष सेवा करायची आहे. आषाढी एकादशीपासून गुरुपौर्णिमेपर्यंत 5 दिवस येतात आणि हे 5 दिवस अत्यंत शुभ आणि पवित्र मानले आहेत. या 5 दिवसांमध्ये आपल्याला भगवान श्रीकृष्ण आणि स्वामींची सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, जसं तुम्हाला वेळ मिळेल तसे तुम्हाला ही सेवा करायची आहे. न चुकता 5 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. आषाढी एकादशीपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे आणि गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा सुरू करण्यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान वगैरे करून झाल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये जाऊन स्वामींच्या फोटोसमोर बसून ही रोज सेवा करायची आहे. तुम्हाला सकाळी वेळ असेल तर तुम्ही रोज सकाळी 5 दिवस ही सेवा करायची आहे. जर तुम्ही संध्याकाळी सेवा करणार असाल तर रोज संध्याकाळी 5 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्याला एक प्रार्थना करायची आहे आणि ती प्रार्थना म्हणजे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः ही प्रार्थना आपल्याला म्हणायची आहे. त्यानंतर आपल्याला दिवा आणि अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक मंत्रजप करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला भगवान श्रीकृष्णांचा एक मंत्रजप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. एक माळ जप आपल्याला हा मंत्रजप करायचा आहे. त्यानंतर आपल्या स्वामींचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्रजप करायचा आहे. हा सुद्धा आपल्याला एक माळ जप करायचा आहे. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला 5 दिवस ही सेवा करायची आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एखाद्या मंदिरामध्ये किंवा मठामध्ये जाऊन स्वामींचे किंवा भगवान विष्णूंचे दर्शन घ्यायचे आहे आणि कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आपल्या मनामध्ये जी काही इच्छा मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला ही 5 दिवसाची सेवा करायची आहे. आषाढी एकादशीपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे आणि याच दिवशी आपल्या मनातील जी काही इच्छा मनोकामना आहे ती आपल्याला बोलून दाखवायची आहे. तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने करा. स्वामी नक्कीच तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही सेवा आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही ही 5 दिवसाची सेवा नक्की करायला विसरू नका.